काही नेणे देवा तुझ्यासाठी कष्ट काही नेणे इस्तानिस्त देवा तुझ्यासाठी कष्ट काय खुला नाद लागला या बघा याला काय घाम घालतू या प्रयत्ना पाठबळ तरी ते भाव बळ येड लागल या येठ्ठल विठ्ठल र यातल्या कधी हिर खाल्ली यो मरत खंतू या की दृढ ते रे सत्व किती रे सत्व एक एक चमत्कार म्हणायचा गोमुखातून तीर्थ येत नाही तीर्थ येणार सारा इथलं इथं नाही होते हो नामदेव महाराज आले कोण नामदेव महाराज विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल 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 पंढरीनाथ विठाई हरे हरे नामदेव महाराज मोठा चमत्कार घडला आम्हाला देवाची मूर्ती दिसत नाही म्हणजे म्हणता का आम्हाला पांडुरंगाची मूर्ती दिसत नाही मूर्ती दिसत नाही आणि तुम्हाला गोपाळ भैया तुम्ही हे शास्त्री बुवा ह्या हरण गावचे प्रसिद्ध वारकरी मग हे असं कावर व्हावं काही का असे ना मी तुम्हाला दर्शन घडवतो चिंता करू नका देवा पंढरीनाथा तुझ्या या भक्तांकडून पण काही पाप झाला असेल तर त्याची याना क्षमा कर यांना दर्शन दे